मुसळधार पावसामुळे गोगरी अडान नदीला महापूर, हजारो शेतकऱ्यांचे शेत गेले खरडून. फुलाची उंची वाढवण्याची मागणी, नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी. गोगरी शेलूबाजार परिसरातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. गोगरी या गावामध्ये पाणी शिरले असून मोठे नुकसान झाले. अडाण नदीचे पात्र ओव्हरफुल झाले. या परिसरात तीन दिवसापासून सतत मुसळधार पावसाने हजेरी लावल्यामुळे नदी नाले एक होऊन वाहत आहे. हवामान खात्याच्या वर्तवलेल्या अंदाजानुसार मुसळधार पावसाने हजेरी लावली असून ढगफुटीचे दृश्य निर्माण झाले आहे. यामध्ये शेलूबाजार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सोनाळा धरणाचा साडवा अडाण नदीत काढील असल्याने धरणाचे थेट पाणी हे अडाण नदीत येते. गोगरी, हिरगी, लाठी, शेलूबाजार मार्गकडून येणाऱ्या काही नागरिकांचा व तसेच यासह अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मुसळधार पावसामुळे नदीलगत असलेल्या शेतीतील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, हळद, कपासी आणि भाजीपाल्यासह इतरही पिकाचे अतोनात नुकसान झाले. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन पंचनामे करावे व शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व छत्रपती फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गणेश नारायणराव बोथे व शेतकरी वर्ग करीत आहे. आणि शेलूबाजार आठवडी बाजार व गावामधील जाणाऱ्या नदीच्या पुलाची उंची ही अत्यंत कमी असल्यामुळे गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न उद्भवत आहे. पावसाळा आला की हा प्रश्न फक्त डोईवर येतो, त्यानंतर याकडे कोणीही लक्ष देत नाही. नागरिकांना हा त्रास लक्षात घेऊन संबंधित विभागाने, प्रशासनाने या पुलाची उंची वाढवावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.